मी कडून तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दिन पण <laughs> बटन त्या लावणार आणि त्याच्यात बी शेतकरी मिळाला तर जी शिपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव न कमी बेचाळीसशे विकत त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला आणून उतरावा आत्महत्याच करा लागते तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा त्या पंजाबहून दहा गा गायी आणल्या मी जे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किटलला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीट इथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खातीत खातीत वाटायला मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागलं केजरीवालच्या माग कुठं सापडलं नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटी वाल्याला मंत्रीपद देश ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी ती देव देव म्हणून कुठं स्वतःची माईबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव मायबाप सांभाळाल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी मी तुम्हाला राग आला नाही म्हणजे रामाहून मोठा आहे का मोदी का चाललंय की काय नाही देशात मला हीच बारगड कळणार मी तर आता असं भाजप भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला गोहडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला शिव्या दिन पण बटन अहो एवढा निष्पणाचा कळच असते का ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं ओम दादा देईलच जनता दिल पर मी का सांगा माझ्या दुश्मनाला मी दिन ह्यांना देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा जे जो चार पैसे येत ती ती बोलती ती शेतकरी असेल मग आर तुझ्या दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माय रडत बोम आमचे तर सहा सहा महिने उसाव्याचे बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुल्ली शिवसेना फुल्ली याच्याबद्दल काय वाटतं त्यांच्या जवळ हो माणस नाही तर आहे तेच घ्यावं लागतं एक एकवीकरू झाले कुठलं आणते मग <laughs> सगळे बाहेरले जाणावं हो लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले बाकी जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला काम भिकारी करावं हो, अरे फक्त आम्हाला भाव ती काहीच देऊ नक फुकट काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी शिकून राहायचं आणि रोडरनं वरी दाबाची वरील पण आपल्या बापानं तिथे माल आम्ही या देशात जगत दे असं तुमच्या मनावर भाव घेताव हो का नाही खतं तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मनावर चप्पल तुमच्या मनावर मग तुम तुम का तुमच्या बापानं पिकवला का आमचा भाग तुम्ही दिल्लीत बसून बाग काढाला तर शोभा जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग की तुमचं चारशे ते चौदाशे केला जवारी कधी तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायचं की रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी काय म्हणाल मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणाहीच वळखायला नाही तुम्हाला पटतंय का बघा मी काय ते करुणासारख करुणासारख्या आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर हो। तुम्ही काय उत्पेत होतो चच्या जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खाते तो तुम्ही जेवत होते शिर्डी इटल बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची परवा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव कोण आहे शेतकरी शेतमजूर देवा का दगड देवायचे मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून हा सुद्धा बघितला कुकडे बिकडे मध्ये घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोलायने जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो बुकांना मारायचा अधिकार काय एवढे लबाड असतंय काय बोलत अंध काय बोलायची गरज ती कायम तशीच राहणार कारण ते मिळालेलं असतंय जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते आयते का बाळ लालची लोक पैसे बिसे का गुटेदारी आमचा कार्यक्रम तसा नसते शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाहीच कुणी काही राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांच्या त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथे काही पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथे रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथे लागत नाही का तिथे तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायकून आहे योगी बायकून आहे आणि मोहन भाग या तिघाला बी बायका मग ती चलते ए, ये ये का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागत्या म्हणून नावराबा ही मला एका गोष्टीचं वाटतंय की बाबा हिंदूला काय कळतंय का, का नाही एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला मानावला मोदीला राम देव असून सीते पैतेनं जंगलात फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणार का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार म्हणजे एक नक्की कोणच तर बायको सोडणाऱ्याला धरायचा का ज्या देवानं सीते पण ये त्याला मानायचा तुम्हाला